नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे आजकाल शेतीतून मिळणारा आर्थिक फायदा कमी होत चाललाय, त्यामुळे पारंपरिक पिकं घेणं कठीण झालंय. अशा वेळी शाश्वत शेतीचा विचार करणं गरजेचं ही काळाची गरज बनतेय. यासाठी बांबू लागवड हा उत्तम पर्याय बनू शकतो. बांबूचा उत्पादन खर्च हा इतर पिकांपेक्षा बराच कमी असतो. शिवाय एकदा लागवड करून जवळपास चाळीस वर्ष त्याचं उत्पादन घेता येतं. सरकार आणि विविध संस्था बांबू लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतायत. इतका महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर असलेल्या बांबूची लागवड नेमकी कशी करावी, लागवड करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांबू लागवड केल्याने जमिनीची धूप थांबते आणि पोत सुधारतो. बांबूपासून अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा तर पूर्ण होतातच, शिवाय बांबूपासून कागद, चटया, टोपल्या, दांड्या, फर्निचर यांसारखे अनेक उत्पादनं तयार केली जातात. बांबूची वाढ झपाट्याने होते आणि तो दणकटही असतो. एकदा लावल्यानंतर चार ते पाच वर्षांनी बांबूचं उत्पादन घेता येतं. त्यानंतर त्याचं जीवनचक्र साधारण चाळीस वर्ष चालू असतं. आता पाहूयात बांबूची लागवड कशी करावी ते. बांबूला उष्ण, दमट हवामान जास्त मानवतं. जास्त पाऊसमान आणि चांगला निचरा असलेली जमीन योग्य असते. क्षारपीडित पाणथळ किंवा चिवट जमिनीत बांबू तग धरतो, पण वाढ चांगली होत नाही. बांबूची लागवड बियाणं आणि कंद या दोन प्रकारे केली जाते. बियाणे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये गादी वाफ्यात किंवा पॉलिथिन पिशवीत लावतात. तीन ते चार महिन्यांनी तयार झालेली रोपं पिशवीत लावून जून जुलैमध्ये लागवड करतात. बांबूची लागवड कंदाद्वारे करताना साधारण पाच बाय पाच मीटर अंतरावर करतात. या प्रमाणानुसार एका हेक्टरमध्ये सुमारे चारशे रोपं मावतात. लागवड पूर्व आणि लागवडीनंतर काय केलं पाहिजे ते पाहूयात. एप्रिल महिन्यात साठ बाय साठ बाय साठ सेंटीमीटर आकाराचे खड्डे तयार करावेत. त्यात शेणखत, अमोनियम सल्फेट व सुपर फॉस्फेट मिसळून भरावं आणि पावसाळ्यात रोपांची लागवड करावी. लागवडीनंतर रोपांभोवतीची तण वेळोवेळी काढावीत. माती भुसभुशीत ठेवावी. ओलावा टिकवण्यासाठी गवत किंवा धसकट आच्छादन म्हणून वापरावीत. उन्हाळ्यात पहिली दोन वर्ष आठवड्याला किंवा पंधरवड्याला पाणी द्यावं. सुरुवातीच्या दोन ते तीन वर्षात बांबू लहान असतो, त्यामुळे मटकी, मूग, उडीद, कुळीथ किंवा सोयाबीन सारखी आंतरपिकं घेता येतात. त्यामुळे अतिरिक्त उत्पन्न मिळतं आणि जमीन स्वच्छ राहते. प्रत्येक कळकाच्या पेऱ्यामधून फांद्या फुटत असतात आणि कधी कधी त्या फांद्या लांब सुद्धा वाढतात. फांद्या सरळ वाढायला अडथळा करू नये म्हणून त्याची छाटणी करावी. ही छाटणी धारदार कात्रीने कळकाच्या अंगलगत जमिनीपासून वर करावी. आता पाहूयात बांबूच्या काढणीबद्दल. लागवडीनंतर चार ते पाच वर्षांनी बांबूची काढणी सुरू करता येते. नोव्हेंबर ते फेब्रुवारी हा काळ काढणीसाठी योग्य आहे. एप्रिल ते ऑक्टोबरमध्ये काढणी करू नये. या काळात वाढ जलद होते. तसंच बांबू कापताना जमिनीलगत न कापता दुसऱ्या तिसऱ्या पेऱ्याजवळ धारदार कुऱ्हाडीने कापावा. अशा या बांबूचं उत्पादन आणि उत्पन्न किती मिळतं तेही पाहूयात. बांबूची पाच बाय पाच मीटर अंतरावर लागवड केल्यास एका हेक्टरमध्ये चारशे रोपं येतात. पाचव्या वर्षी सुमारे दोन हजार बांबू मिळतात. प्रति नग पन्नास रुपये दर धरला तरी एका हेक्टरमधून साधारण एक लाख रुपये उत्पन्न मिळतं. एकदा लागवड केल्यावर जवळपास चाळीस वर्ष उत्पादन मिळत राहतं आणि दरवर्षी उत्पादन दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढत जातं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.